लाविता हात, बाळकाची सत्ता बघता, तैसे मी तुझे ज्येष्ठ पत्य जाण निश्चित जान.
आ चला. वा, अरे कावळा, गंधरूपी कावळा सज्जन हो, माझ्या आई संग संवाद करतोय. आई लहान मुलगा असतोय, आई लहान लहान, आणि आपल्या लहान मुलाचा जर तुमच्या मुलाचा जर आपल्या मुलाचा आपल्या छातीवर हात पडल्यानंतर काय आईला राग कशाला येतोय? आपल्या मुलाचा आपल्या छातीवर हात पडल्यानंतर तसा मी एक तुमचं लहान लेकरू आहे, मी लेकरू, मी तुम्हाला शरण आलो. असं जगाच्या आईला असा गंधरूपी कावळा बोलला बाबा. अरे जगाचा मालक तिथंच होता, जगाचा मालक बोलू लागला, तो गंधरूपी आहे. म्हणून मी सदा सांगत असतो, कुणी कुणाची बराबरी करायची नसते. कोण कुणाला प्रभू रामचंद्र काय करीन सांगताय, पण माणसं बराबरी करतेत बापू. तुम्ही जरा जाणकार माणसं आहेत म्हणून तुम्हाला सगळं पाठ आहे. काकडा भजन जाऊ द्या तिकडं. म्हणून ती आई साहेब काय म्हणले,
एक कुच धरोणी हाती, तुझा घाली मुखा प्रती, बाळ सत्तेची ख्याती, ते तुझ जाती.
आ चला आता कावळा माझ्या आईला बोलू लागलेला आहे. आणि लहान मुलाला एका हाताला धरायचं आणि दुसऱ्या हातानं काला चुरबळायचा. काला गावरान भाषेत काला चुरबळ. आपण नाजूक नाहीत, आपण खेडेमधले डोंगरातले आहेत. बामणासारखं नाजूक नसतं जमा, थडकी पड आलं पाहिजे. मी सदा सांगतो, अरे कथा म्हणजे कथाच आहे, निदान 2 दिवस नाही, अरे 1 तास तरी कथा आपल्या कानात घुमली पाहिजे. म्हणून जशी आई आपल्या लेकराला हाताला धरती दुसरा हात तोंडात घालतीये, तसं आई मी तुम्हाला माफी मागतो, माफी. असा गंधरूपी कावळा आपल्या आई संग संवाद करू लागला. सज्जन हो, बोला पुढं.
पतीस कुच सत्ता एकांती, बाळकासी कुच सत्ता लोकांती, ते म्या केले तुझ्या प्रती, जाण निश्चित जानकी.
ए जानकी, मी एक लहान लेकरू आहे, बाळक आहे ना, बाळक आहे, मला विनंती करा, मी तुमची विनवणी करू लागलेला आहे. असा कावळा माझ्या आईसाहेबाला चित्रकूट पर्वताच्या पायथ्याला चाललेला आहे बरं का बाबांनो. चित्रकूट पायथ्याला चाललेलं या ठिकाणी वर्णन चाललेलं आहे. जगाचा मालक आहे, ऋषी मुनी साधू संत सुद्धा या ठिकाणी आहेत. आणि त्या आईला माझ्या दया आली, काय म्हणल्या,
पतीस कुच सत्ता मध्यरात्री, बाळकाशी सत्ता हो रात्री, ते म्या केले तुझ प्रती, जाण निश्चित जानकी.
ए जानकी, मध्यरात्रीमध्ये या ठिकाणी आपला संवाद झाला तरी या ठिकाणी बालकाचा हात लागला मनानं. काही या ठिकाणी एकनाथ महाराजांना खोल अर्थ सांगितलेला आहे, पण एक समयाला जाणलं पाहिजे. काकणे महाराज, समयाशी सादर व्हावे देव ठेवीन, समय कळला पाहिजे. म्हणून आई अहो रात्री तुमच्या मग अंगावर जर माझा हात पडला तर तिथं दोघाचं चाललं होतं नवरा बायकोचं, म्हणून मी तुम्हाला क्षमा करतो. असं चाललेलं आहे. चला पुढं.
रजस्वला झाली आकांता, पतीने शिवून ते तेही बाळक होय झोंबता, तैसे तत्व म्या केले.
आई तुम्हाला पुढच्या भाषेत सांगतो, 4 दिवस बाजूला आहे, तिथं पत्तीचा आणि त्यांचा आहे, पण माझं जसं बाळ आपल्या आईला झोमतंय त्या लेकराला काय आहे, 4 दिवस ते माहीतच नसतं ना. कावळा म्हणतो आईला, लेकराला काय असतं, काहीच माहीत नसतं कागणे महाराज. तसं या ठिकाणी 4 दिवस काय काय, आणि आईला लेकरू जसं ती बाहेर 4 दिवस माता माऊली असतील, पण ते लेकराला वाटत नाही की लेकरू जसं आपल्या अंगावर तुमच्या झोपतं तसं माझ्याकडून गुन्हा झाला आई साहेब. असा गंधरूपी कावळा माझ्या आईला क्षमा माफी मागू लागला. बाबांनो, अरे जगाचा मालक या ठिकाणी काय म्हणला,
करे करोनिया जाण, बाळकारी कुच प्राशन, म्याही करो करणी पूर्ण, केले स्तवन पान तुझे मागे.
आ त्या बालकाला काय बर का घाण झाली काय आणि काय झाली काय बर का, म्हणून म्या तुझं थवन चाललेलं आहे बाबांनो.
ऐका महाराज आणि सूचक कांगणे महाराज.
4:45 वाजले, माने महाराज आणि कागणे महाराज इथं बसते ना, आपल्याला बराबर 5ला सोडायचे, पहिला दिवस आहे, आद्या राहिला तरी.